घरचा वैद्य आणि घरचा तंत्र मित्रांनो, आपले असे दोन चॅनल आहेत. आज आपण इकडं जडेकाकडे काही कारणाने भेटण्यासाठी आला होता, त्यांची भेटगाठ झाली. पण आपण आता एक जंगली आलं काढण्यासाठी त्यांच्या मळ्यामध्ये आलेलं आहेत. त्यांनी जंगली आलं स्वतः असं लावलेलं आहे आणि सर्व वनस्पती आहेत त्यांच्या घरापाशी लावतात. तर ते म्हणले आधी आपण जंगली आलं तुम्हाला दाखवतो, तुम्ही लावलेलं आहे. तर बघा जंगली आलं दाखवा. काका, तुमचं आधी नाव पत्ता सांगा.
नमस्कार, मी सुधीर जडिये, सांगेली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. हे जंगली आलं आहे. हे जंगली आलं आपण वजन कमी करणे, तसंच कोलेस्ट्रॉल जर वाढलेले असेल शरीरातलं तर ते कमी करणे याच्यासाठी आपण वापरतो. भूक ज्याची मंदावते कावीळ वगैरे विकारात, त्या भूक जर त्याची मंदावली असेल तर ती वाढण्यासाठी आपण ह्या जंगली आल्याचा वापर करतो. हे ह्याचा पाव इंचाचा एक तुकडा,
हां, किती घ्यायचा त्याचा?
हां, ह्याचा पाव इंचाचा एक तुकडा तुम्ही नुसतं चावून, हा बघा एवढा तुकडा जर त्याचा नुसतं चावून सरळ असं, अथवा कोऱ्या चहामध्ये टाकून, दूध न घालता कोरा चहा, काळा चहा त्याच्यामध्ये टाकून जर तुम्ही द्या देत असाल तर पेशंट पूर्णपणे बरा होतो.
हो,
ह्यानं असं आहे.
वजन कमी करा आपल्याला किती दिवस घ्यावं लागेल हे
हे एकवीस दिवस घ्यावं लागतं वजन कमी करायला.
वजन? एकवीस दिवस गेल्यावर मध्ये किती दिवस गॅप घ्यायचा त्याच्यात?
म्हणजे दहा दिवसाचा गॅप घेतो एकवीस दिवस झाल्यानंतर.
दहा दिवसाचा गॅप.
हो हो हो.
तर काय करायचं मित मित्रांनो, हे जंगली आलं आहे, हे नैसर्गिक हे रीतीनं असं लावलेलं, जसं लागेल तसं ते काढतात. बघा आता इथं खोदाई चालू आहे आणि तुम्हाला ह्याचे पानाची एक ओळख देतो कशी आहे ते. बघा इकडे बघा, ही जंगली आलं, सारं जंगली आलंच इथं ह्यांच्या मळ्यात लावलेलं आहे घराच्या बाजूला. ही त्यांचं इथं घर आहे असं बाजूला. आणि बघा ही त्याचे पानं बघून घ्या, कारण जे इन्सुलेटला जे चलते झाड ती आगळे वेगळे आणि जंगली आलं वेगळे, ह्याचे ते चार प्रकार बघायला भेटते तुम्हाला मित्रांनो. तर ही खरं जे जंगली आलं आहे हे बघा, हे असं आहे. आणि आता ही सगळ्यात उंच झाड झालेलं आहे. हे बघा असं जंगली आलं आहे. जंगली आल्याची खरी ओळख अशी आहे. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी ह्याचं काय करायचं, चार गिलास पाणी घ्यायचं आणि एक सुपारी एवढा तुकडा घेऊन उकळून उकळून त्याचं एक गिलास राहू दिलं की आमुष्या पुढे हेच घ्यायचं, एक अर्धा तास काही खायचं नाही काही नाही, आणि तुमचं वजन कमी होईल. शरीरामध्ये विनाकारण काही उलटापुलटा होतो, काही विषारी पदार्थ मध्येच राहते, त्याच्यामुळे काय होतं सगळ्या गोष्टी वाढतात, म्हणजे सगळंच वाढतं. तुमचं कॅलेस्ट्रॉल वाढणार, तुमची शुगर वाढणार.
कमी होणार, कोलेस्ट्रॉल कमी होणार.
हां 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 वाढल्यानंतर आहे ना तुम्ही ह्याचा जर काढा जर नुसता घेतला, सर्व तुमच्या शरीराला जे काय उलटंपुलटं झालेलं आहे ते जागेवर येणार. तुमचं समजा बी पी किती लागतो ती राहणार, शुगर किती लागते ती राहणार. हे आल्याची अशी एक खासियत आहे, कारण मी स्वतः आलं वापरलेलं आहे, मी घरी लावले होते एक दोन कंद. तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.